हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे ढोकळा प्रीमिक्स याची रेसिपी. तर आपण जेव्हा ढोकळा करायला घेतो, म्हणजे जेव्हा आपली इच्छा असते ढोकळा खायची, तर त्याला खूप आपल्याला करावं लागतं. डाळ तांदूळ भिजत घालून मग दुसऱ्या दिवशी त्याला बारीक करायचं, त्याच्यानंतर त्याला भिजत ठेवायचं आणि मग बनवायचे. तर ही रेसिपी खूप शॉर्टकट आहे. आपण प्रीमिक्स बनवून ठेवलं आणि बरणीमध्ये भरून ठेवलं ना, तर आपल्याला इच्छा होईल तेव्हा आपण ढोकळा बनवून खाऊ शकतो. तर बघा, जे प्रमाण मी तुम्हाला स्क्रीनवरती दिसते त्या प्रमाणानुसार आपल्याला सर्व जिन्नस घ्यायचे आहेत. तांदूळ, चणा डाळ, मुगाची डाळ आणि उडीद डाळ. तर आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी जे प्रमाण दिसतंय ना त्याच्या हाफ म्हणजे मी अर्ध घेतलेलं आहे. तर तुम्हाला जर 1 किलो घ्यायचं असेल, मी अर्धा किलो पिठाचे बनवलेले आहेत ढोकळा प्रीमिक्स. तर हे जे प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट आहे. याच्याने खूप छान ढोकळे बनतात आणि जेव्हाही तुमची इच्छा असेल त्यावेळेला तुम्ही बनवून खाऊ शकतात. हे सर्व जिन्नस आपल्याला दळून आणायचे आहे. तुम्ही आधी पीठ बनवून नंतर त्यामध्ये सोडा वगैरे सर्व ॲड करू शकतात आणि त्याला छान मिक्स करून बरणीमध्ये भरून ठेवायचं. पण मी दळण्याच्या आधीच म्हणजे सर्व तांदूळ डाळीमध्ये ते मिक्स केलं आणि दळून आणलं, जेणेकरून ते छान त्यामध्ये मुरेल. तर ह्या पद्धतीने मी दळून आणलं. हळद फक्त मी वरून घालते. आपल्याला यामध्ये मीठ वगैरे सर्व घातलेलं असतं, त्यामुळे आपल्याला काहीही करायचं नसतं. फक्त 1 कप पीठ घेतलं आणि ते दळून घेतलं. मला थोडं कमी वाटलं म्हणून मी परत अजून थोडं पीठ ॲड केलं आणि थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेतलं. जसं तुम्हाला असं सैलसंच छान भिजवून घ्यायचं आहे, जसं आपण ढोकळ्याचं आपलं बॅटर असतं त्या पद्धतीनेच. मी थोडं घट्ट केलं होतं, तर ते तसं न करता थोडं पातळ तुम्हाला करून घ्यायचं आहे. आणि ते आपल्याला आपण जसं ढोकळा बनवतो त्या त्या पद्धतीनेच सर्व ढोकळ्याची प्रोसेस आहे. फक्त जे प्रीमिक्स असतं ते आपण स्टोअर करू शकतो आणि हवं तेव्हा आपण यूज करू शकतो. तर ह्यामुळे आपले खूप गोष्टी वाचतात. एक तर टाईम वाचतो, एक तर मेहनतही वाचते. एकाच वेळेस आपण हे करून ठेवतो आणि आपल्याला हवं तेव्हा आपण बनवून करू शकतो. सकाळी आपल्याला एकतर खूप घाई असते आणि आपण लगेच असं प्रीमिक्स बघा, असं हवाबंद डब्यामध्ये आपल्याला हे भरून ठेवायचं आहे. तर या पद्धतीने मी सुद्धा बनवून घेतलं आणि अर्धा किलो तांदळापासूनही खूप प्रीमिक्स बनलं. 3 ते 4 वेळेस ढोकळे होतील एवढं प्रीमिक्स बनलं. आणि आपल्या बघा ढोकळे तयार आहेत. मी आता चेक करते की झाले की नाही. तर बघा, चमच्याला अजिबात लागत नाही आहे. तर आपल्या ढोकळा हा तयार झालेला आहे. यामध्ये म्हणजे जेव्हा तुम्ही ढोकळ्याचं बॅटर आपण जेव्हा भिजवतो ना, तेव्हा त्यामध्ये मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे जरी आपण टाकलं ना, तर ढोकळ्याची चव खूप छान होते.
आता बघा, माझं प्लेट छोटी असल्यामुळे ते जास्त मी कमीच लेअर टाकला होता, तरी छान फुगून आला आणि जाळी तुम्ही बघू शकतात किती सुंदर अशी जाळी आलेली आहे. आता बघा, मी वरतून तडका बनवलेला आहे. बारीक मिरच्या, कोथिंबीर, मोहरी याच्या मी वरतून टाकून घेतलं आणि टाकल्यानंतर त्यानंतर मी आधी कट करून घेतलं आणि नंतर मग टाकलं. तर बघा, कट करताना हे इझिली कट होतो आहे आणि सॉफ्ट असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा असे प्रीमिक्स बनवून घेऊ शकतात. मी स्क्रीनवरती पूर्ण तुम्हाला मेजरमेंट दिलेलं आहे की चना डाळ, तांदूळ, उडीद डाळ, त्याच्यानंतर साल्ट, सायट्रिक ॲसिड, साखर हे किती घ्यायचं आहे, तर हे मी तुम्हाला सर्व प्रमाण त्यामध्ये दिलेलं आहे. तुम्ही थोडं 2 मिनटं पॉज करून ते लिहून घ्या आणि या पद्धतीने प्रीमिक्स बनवून ठेवा आणि हवा तेव्हा इच्छा झाली की ढोकळा बनवून खा. तर असा खूप छान असा टेस्टी ढोकळा आपला तयार आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि आवडली असल्यास नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि बनवून मला नक्की कमेंट करून सांगा की तुमचा ढोकळा कसा बनला. खूप छान बनतो आणि खूप टेस्टी असा हा ढोकळा बनतो.